रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील भोसे गावाजवळ तीन वाहनांच्या विचित्र आणि भीषण अपघातात एका चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदरचा अपघात आज दिनांक 20 मे 2024 रोजी 11 वाजता झालेला असून याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूरच्या दिशेकडून मिरजकडे ट्रॅक्टर क्रमांक MH 10 DB 689ला ओव्हरटेक करणारी प्यागो मालवाहतूक रिक्षात पाच लहान मुले आणि पतीपत्नी हे ऊसतोड मजूर बसले होते. सदरची प्यागो मालवाहतूक रिक्षा ओव्हरटेक करताना मागून आलेल्या पिकअप मिनी टेम्पो MH 11 BL 6165ने धडक दिली, तर प्यागो रिक्षा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडकली. तर प्यागो रिक्षात पाठीमागील बाजूस बसलेला अमित जगन्नाथ पवार, वयवर्ष 10, राहणार गोपाळवस्ती, सातारा हा रस्त्यावर पडला, तर त्याच्या अंगावरून पिकअप मिनी टेम्पो गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. तर सदर अपघात झाल्यानंतर प्रचंड जमाव जमला. चिमुकलाचा या अपघातात जीव गेल्याने संतप्त जमावाने मिनी टेम्पोच्या काचा फोडल्या. याबाबत अधिक माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात मृतदेह पाठविण्यात आलेला असून याबाबतचा पुढील तपास ग्रामीण पोलीस करत आहेत. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.